नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. तर मी विजया, Vijaya's recipe आपलं स्वागत आहे. तर हे मशरूम आहेत एकदम ऑर्गॅनिक. आमच्याकडे कोणी याला टेकोडे म्हणतात, कोणी डुंबर सात्या म्हणतात, कोणी अळिंबी म्हणतात, असे वेगवेगळे नाव आहेत याचे. तर साध्या सोप्या भाषेत म्हणजे हे मशरूम आहे, ओरिजिनल रानातून आणलेले आहे हे, एकदम ताजे ताजे फ्रेश. हे काही कृत्रिमरित्या वगैरे पिकवलेले नाही आहेत. बघू शकता याला माती लागलेलीच आहे. तर आज मी याची भाजी करते आहे आणि ती तुमच्यासोबत शेअर करते रेसिपी. तर आधी याला स्वच्छ धुवून घेते पाणी घालून याच्यात. तर मी याला छान स्वच्छ धुवून घेणार आहे दोन ते तीन पाण्याने, असं थोडं पाण्यामध्ये ठेवून, आणि मग याची भाजी करूया. तर चला, तर हे मी छान स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि अशा प्रकारे याचे मागचे जे देठ आहे ते काढून टाकलेले आहे. तर याला मी छान चिरून घेते. ही एक प्रकारची रानभाजीच आहे आणि या महिन्यात जे निघतात सप्टेंबरमध्ये त्याची टेस्ट खूप छान असते. तसे ऑगस्ट जुलै जसा पावसाळा सुरू होतो तसं निघतात, सगळ्यांना माहीतच आहे. व्हिडिओ खूप सारे आहेत पण याचे, पण ही माझ्या पद्धतीने. तर याला मी कापून घेते. हे मशरूम मी कापून घेतलेले आहे, कट करून घेतले आहे छान. आता याच्यासाठी मसाला, सुकं खोबरं मी तेलात तळून घेतलेलं आहे. त्यातच हे चार छोटी विलायची, एक मोठी विलायची, थोडीशी कलमी आणि तीन लवंगा. हे मिक्सरमध्ये लावून याची पेस्ट करून घेते. इथे मी एका कढईमध्ये चार टेबलस्पून तेल घेतलेले आहे. तेल थोडं जास्तच टाकायचं आहे आपल्याला, आपण मसाला मशरूम करत आहोत. तेल तापल्यानंतर हे तीन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहे मी, ते टाकून घेते याच्यात. चार हिरव्या मिरच्या उभ्या कापून घेतल्या आहे, त्या आपण टाकून घेते याच्यात मी. हे छान परतून घेते. कांदा आपला आता थोडा परतला गेला आहे. याच्यामध्ये लसूण अद्रकची पेस्ट, आलं लसूण दोन चमच, आलं लसूणची पेस्ट ती वास त्याचा हिरवटपणा जाईपर्यंत छान परतून घ्यायची. दोन चमच धने पावडर, कसुरी मेथी. इथे मी मसाला मशरूम करत आहे त्यामुळे मसाले टाकत आहे. तर हे दोन टोमॅटो आहे बारीक कट करून घेतले मी, टाकून आणि टमाटर छान शिजवून घ्यायचा. तर टोमॅटो आपला छान आता इथे परतून झालेला आहे. हे मगाशी मी दाखवलेली का खोबरं, सुकं खोबरं आणि खडे मसाल्याची पावडर, हे अर्धच वापरत आहे मी, जेवढं पावडर केलं त्याचं, आणि अर्धी पावडर ठेवलेली आहे. तर मसाले छान फ्राय करून घेऊया. तर मसाले छान परतून झालेले आहे. हा सांबार बारीक चिरलेला थोडा मसाल्यामध्ये छान फ्लेवर येतो. आणि चवीप्रमाणे तिखट मीठ आणि हळद. तर मसाले आपले छान आता शिजलेले आहे, परतून झालेले आहे व्यवस्थित. आता इथे मशरूम टाकून घेते मी, बारीक कट केलेले मशरूम पूर्ण मिक्स करून घेते. तर हे मशरूम छान मिक्स झालेले आहे. आता याच्यावर झाकण ठेवून, या भाजीत काय आपण पाणी नाही घातलं तरी पण असं छान पाणी सुटलेलं आहे, त्याच्यात पाणी घालायचंही नाही आहे. बिना पाण्यानेच मंद आचेवर ही भाजी आपली शिजवून घ्यायची आहे. तर ही मसाला मशरूम आपली तयार झालेली आहे, भाजी शिजलेली आहे. याला काही खूप वेळ लागत नाही शिजायला, पटकन शिजते. हा माझा घरगुती काळा मसाला आणि वरून सांबार भरपूर असा छान मिक्स करून घेते. तर ही मशरूमची भाजी तयार झालेली आहे. खूप छान, खूप टेस्टी आणि तब्येतीसाठी, आरोग्यासाठी एकदम फायदेशीर असलेली ही भाजी, रानभाजी आहे ही. ही खायलाच पाहिजे प्रत्येकाने. याच्यावरून छान वरून सांबार. तरी माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा कमेंट करून. जर तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा, यूट्यूब पेजला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल भाजीचा तर लाईक करा. Thank you. आणि याच पद्धतीने तुम्ही पण मशरूमची भाजी करून पहा आणि खाऊन पहा.